मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार येत्या 20 नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघासहित महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. उपस्थित निराशजनक आपल्या शेतकऱ्यांची झाली. आज ज्यावेळेला आम्ही करसोळीवरून निघालो त्यावेळी पोहरगावला येताना रस्त्याची अवस्था काय, विट्याच्या रस्त्याची अवस्था काय, खरसोळीमधील रस्त्याची अवस्था काय, पुळजवाडी असेल, पुळज असेल, आंबे चिंचोली असेल, नेपतगाव असेल, कोंढारकी असेल, आंबे असेल, चळे असेल, तारापूर असेल. आणि मग या 17 गावातले जर रस्ते आपण पाहिले तर रस्त्यात खड्डे आहेत, तर खड्ड्यात रस्ते आहेत, ते समजत नाही. आणि समाजात मी जर इकडे एक दिवस जर फिरलो तर 2 दिवस झोपेतनं उठणार नाही. हा, इतके खड्डे आणि ती गाडी बी लगेच चक्कापुढे बदलावी लागते. अशी अवस्था त्या मोहोळच्या आमदारांनी आपली करून ठेवली. बरोबर आहे बाबा? आणि मग ज्या वेळेला माझ्याकडे शेतकरी आला, तो पोरगावचा आला असेल, तो विट्याचा आला असेल, तो करचोळीचा आला असेल, कोंढारकीचा आला असेल.
या दलित वस्तीला 10 लाखाला ठोकळ्याला दिला, महादेवाला 10 लाख.
ऐकलं यांचं? महादेवाच्या मंदिरासाठी 10 लाख रुपये आणि दलित वस्तीसाठी 10 लाख रुपये. कोणत्याही पदावर नसताना पण या पंढरपूर तालुक्याचा सुपुत्र म्हणून माझी एक जबाबदारी समजून एक 20 लाख रुपयाचा निधी आपण पोहरगाव या गावी दिला. काय माझ्या माहितीप्रमाणे काही रस्ते आपण इथे केले, शेतकऱ्यांनी सांगितलेले केलं. जे जे पोहरगावचे शेतकरी माझ्याकडे आले त्या साऱ्या शेतकऱ्यांचे रस्ते मी करून दिले. का दिले? तर शेतकरी माझे आहेत, माझ्या पंढरपूर तालुक्यातले. भले आम्ही आमदार निवडून जरी दिला पुण्या मुंबईचा, तर पवार साहेबांनी दिलेला होता म्हणून आपण निवडून दिला. त्याला पवार साहेबांच्याही पाठीत खंजीर खुपसला आणि अर्ध्या रात्री पवार साहेबांना सोडून ते बेमान अवलाद टांगा पलटी धुळे फरार झाले. आणि आज हे 20 नोव्हेंबरला आपल्याकडे मत मागायला येत आहे. आणि जे पवार साहेबांचे झाले नाही ते तुमच्या आमचे काय होणार? म्हणून ही संधी आहे. पोहरगावामध्ये कोणत्याही पदावर नसताना 20 लाख रुपयाचा निधी देऊन पोहरगावला हातभार लावण्याचं काम केलं. जिथं सरकार कमी पडत होतं तिथं माझी मायबाप जनता ही पोरगावमधला माझा शेतकरी बांधव माझ्याकडे आला. पावसाळ्यात त्याची हालत बेकार होती, त्याला शेतातनं गावात येता येत नव्हतं. असे किती रस्ते आपण बनवले?
पाच रस्ते.
5 ते 6 रस्ते समाजाने आपण बनवले. आणि आज तो शेतकरी त्या रस्त्यावर नाही येतो. म्हणजे तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं काम मी केलं. तुम्ही माझ्याकडे अपेक्षेनं आला की साहेब हे मुरमीकरणाचं काम झालं तर आम्ही शेतातनं गावात येऊ. मी नाही म्हणालो, मी तुमच्या शब्दाला मान दिला. मी गावाच्या विकासासाठी 20 लाख रुपयाचा निधी दिला. उद्याची ही निवडणूक आहे आणि पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणारी अवलाद पुन्हा एकदा विधानसभेला उभारलेली आहे भारतीय जनता पक्षाबरोबर युती करून. आणि मी माझ्यावरती पवार साहेबांनी एक विश्वासाने जबाबदारी दिली.
तुतारी वाजवणारा माणूस हे मला चिन्ह दिलंय. आणि ही लढाई येत्या 20 नोव्हेंबरला होती. ज्याला आपण निवडून दिलं त्या यशवंत मानेनं पोहरगावला काय योगदान दिलं? पोरगावातील शेतकऱ्यांसाठी रस्ते दिले नाही, विकासासाठी निधी दिला नाही, तर त्या यशवंत मानेला मत मागायचा अधिकार नाही. म्हणून मी आपल्याला विनंती करतो पोरगावच्या जनतेला, आज मी मुरमीकरणाचे रस्ते दिले. बाबा 20 तारखेला जर तुतारीचं बटन दाबलं तर आपण आयुष्यात जाताना एक बघताल की उतरत्या वयात राजू खरे नावाचा एक कार्यकर्ता होता. या आपल्या हुसेन साहेब दर्गाच्या समोर हुसेन साहेबांची शपथ घेऊन सांगतो, जेवढे रस्ते मी मुरमीकरणाचे केले ते सारे रस्ते मी डांबरीकरणाचे करेन. पोरगावामधला माझा शेतकरी तो पंढरपूरला जात असताना त्याला कुठेही खड्डा जाणवणार नाही अशा पद्धतीचे खडीकरण आणि डांबरीकरणाचे रस्ते केले जाते. शेतावर येण्यासाठी पाण्यात रस्ते केले जातील. कितीही पाऊस जरी आला तर शेतकरी गावात आपल्या मोटरसायकलीवर सायकलीवर आला पाहिजे असे दर्जेदार रस्ते केले जातील. आणि मला संधी मिळाल्यानंतर ना हुसेन साहेब दर्गा याचा पूर्ण पर्यटन खात्यामार्फत अत्यंत सुसज्ज असा विकास केला जाईल. या तालुक्यातून लोक हुसेन साहेब दर्ग्याला आल्यानंतर म्हणले पाहिजे की काय तुमचा आमदार आहे, इतक्या एक नंबरची सुविधा या आपल्या हुसेन साहेब दर्ग्याची केली जाईल. हा आपला ठेवा आहे, हे आपलं जे दैवत आहे, या दैवताची इथं सुद्धा आज काय अवस्था आहे. 3,000 कोटी रुपयाचा निधी आणणाऱ्या गप्पा मारणाऱ्या मानेला वाघमारे साहेब तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे होता. कधी कधी तुमचे फोटो त्याच्या बाजूला बघितल्यानंतर मला प्रश्न पडतो, काय वाघमारे साहेबांना मागितलं मी 20 लाखाचा निधी देतोय आणि वाघमारे मान्याच्या बाजूला बसून गावाच्या विकास निधी काय देत नाही? आला काय दिलं का नाही? काय विकास निधी दिला का नाही? हा सरपंच काय म्हणतात हे म्हणण्यापेक्षा जनता काय, आता काय झालं वाघमारे साहेब माहिती आहे का? मी ग्रामीण भागात फिरतोय समाजात, ते गावाच्या इथं वडाचं झाड असतं, सारे पुढारी वडाच्या झाडाखाली बसले आणि गाव ह्या साईडला करले सगळं.
जनता एकीकडे आणि पुढारी एकीकडे. पुढाऱ्यालाही प्रश्न पडलाय, तीन तीन निवडणुकीत लबाड बोलून आपण माणसं निवडून आणली, पण गावाचा विकास झाला नाही. आता गावकरी खाटत ठुमणे घेऊन उभारलाय, त्यालाही बडवतो तुलाही बडवतो, हीच मत मागायला. म्हणून पुढाऱ्यांनी वडाची झाडं पकडले. आहे का नाही परिस्थिती सांगा. मी आंब्यात गेलो, विचार करा, आंबेकर इथं बसले, पुरं गाव लोटलं होतं. तीच परिस्थिती तळ्यात होती, कारण लोकांनी ओळखलं राजू खरे काम करणारा माणूस आहे. दुष्काळ पडल्यानंतर मोहोळच्या जनतेला 15-15 दिवस प्यायला पाणी मिळत नव्हतं, परंतु मोहोळच्या जनतेला 15 दिवसात एकदा पाणी न देऊ शकणारी या राजू खरेनं 17 टँकर लावून 24-24 हजार लिटरचे 17 टँकर लावून मोहोळच्या जनतेला दिवसात 3 वेळेला बाबा पाणी देण्याचं काम केलं. आणि हा पंढरपूरचा सुपुत्र राजू खरे 70 दिवस मोहोळच्या जनतेला पाणी पाजण्याचं काम करत होता. हुसेन साहेबांना साक्ष ठेवून सांगतो, मोहोळची जनता काय म्हणते की ऐन दुष्काळात नागनाथाची यात्रा असताना आम्हाला प्यायचं पाणी मिळत नव्हतं, पण या पंढरपूरच्या राजू खरेनं आम्हाला दिवसात 3 वेळेला पाणी पाजलंय. तेव्हा येत्या निवडणुकीत 20 नोव्हेंबरला पाणी न पाजणाऱ्या मानेला गाडायचा आणि आम्हाला पाणी पाजलेल्या राजू खरेला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाठवायचं, असा पद्धतीचा निश्चय मोहोळच्या जनतेने घेतला. ही पंढरपूरची 17 गाव आहे आणि या 17 गावातून आज 45,000 मतदार, 10 वाड्या आणि 11वा अनगर, त्यांच्या मताची बेरीज फक्त 15,000 आहे. आणि बाबा 15,000 मतावरती 40 वर्ष सत्ता ह्याच्या घरात ठेवली. ह्याच्या अनगरचे रस्ते सगळे डांबरे, ह्याच्या शेतावर जाणारे सारे रस्ते डांबरे, ह्याच्या एसटी स्टँडवर संडास बाथरूम आधुनिक, त्याला युतीच्या तलावावर 3-3 पाईपलाईन, एक कारखान्याला, एक अनगरला आणि एक शेतात, जनतेच्या पैशावर. आणि आमच्याकडे पोरगावला काय खड्ड्याचा रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे. पण हा सारा निधी कुठे नेला आपला? अनगरला नेला.
आता मग मी कुठला आहे? 17 गावाकडून उमेदवार आहे. लढाई कशी आहे? अनगर वर्सेस पंढरपूरची 17 गावं. कशी लढाई? अनगर विरुद्ध पंढरपूरची 17 गावं आणि मोहोळची जनता वाट बघती. त्या कडू आवडाने आम्हाला 15-15 दिवस पाणी नाही पाजलं. आता निवडणुकीत ह्यांना चांगलं पाणी पाजायचं, पण मुंडकं वर निघायला नाही पाहिजे. आणि म्हणून मोहोळमधल्या आपल्या आया बहिणी सुद्धा सभेमध्ये निवडणुकीत तो हरला कामा नये, पण 17 गावांना वज्रमूठ करून त्याला एक गट्टा मतदान करून आपली सेवा करण्याची संधी द्यायला अशी अपेक्षा बाळगतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद.